हे आहे गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा तालुक्यातील टोकावरील भजेपार गाव. गावात ग्रामपंचायत, जिल्हा परिषद शाळा, प्राथमिक आरोग्य केंद्र तर आहेतच, परंतु नागरिकांना जाण्यासाठी पक्का रस्ता नसल्याने चिखलातून वाट काढत गावातील नागरिक यांना ये जा करावी लागत असल्याचं चित्र दिसून येत आहे. सध्या पावसाळ्याचा दिवस सुरू आहे. पावसामुळे पक्का रस्ता नसल्याने रस्त्यावर चिखल दिसून येतोय. पक्का रस्ता द्यावा यासाठी ग्रामपंचायतीकडे अनेकदा तक्रार केल्याची माहिती याच गावातील तंटामुक्त समितीचे अध्यक्ष अतुल सोनवाने यांनी दिली आहे. आजूबाजूला घरे असून या घरातील बालकं शाळेत जाण्यासाठी याच चिखलातून शाळेत जात असतात. तर आरोग्याबाबतीत देखील समस्या निर्माण झाल्यास येथील नागरिक चिखलातून वाट शोधत प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी जात असल्याची देखील माहिती याच गावातील अतुल सोनवाने यांनी कॅमेरावर बोलताना चक्क सांगितली आहे. अशावेळी भजेपार गावातील नागरिकांना जाण्यासाठी पक्का रस्ता हवा. हा रस्ता आता कोणी देणार की नाही हा प्रश्न देखील सध्या भजेपार गावातील नागरिकांना भेडसावतोय. याकडे संबंधित विभागाने लक्ष देऊन भजेपार गावातील नागरिकांना पक्का रस्ता द्यावा हीच मागणी आता जोर धरू लागली. गोंदियाहून प्रतिनिधी अमरदीप बडगे.
माझे पूर्ण नाव अतुल सुरेश सोनवणे. मी ग्रामपंचायत भजेपारचे तंटामुक्त अध्यक्ष आहो. तंटामुक्त अध्यक्ष असून हे गेल्या तीस ते चाळीस वर्षापासून ह्या जागेमध्ये लोक राहतात आणि ह्या जागेमध्ये शासकीय इमारत पी एस ए पण आहे. पण या इमारी इमारतीमध्ये आजपर्यंत कोणत्याही प्रकारचं म्हणजे डॉक्टर किंवा कोणत्याही प्रकारची रुग्णवाहिका व्यवस्था पाहिलेली नाही आहे. आणि इकडे राहणाऱ्या ला सर्व कुटुंबाचे जे लहान लहान मुलं आहेत त्यांना येण्याजाण्याकरता शाळेमध्ये अडचण जाते आणि त्यांना किचडाचा सामना करावा लागते. येण्याजाण्याकरता रस्ता नाही आहे. तरी पण इकडे सर्व लोकांची पूर्ण आर्थिक परिस्थिती खराब आहे. हे आम्ही ग्रामपंचायतला वारंवार तक्रार करूनसुद्धा त्यांना त्यांच्या त्यांच्या लक्ष या ह्या कामाकडे दुर्लक्ष आहे. तरी आम्ही शासनाकडून अशी विनंती करतो की ह्या सर्व सर्व ह्या कामाकडे लक्ष द्यावं. आणि इथली परिस्थिती अशी आहे का इकडल्या जे लहान लहान मुलं आहेत त्यांना शाळेत जाण्याकरता रस्ता नाही आहे, रस्ता नाही आहे, वरून कोणत्याच प्रकारची साधन नाही आहे. त्यांना जर शाळेत जायचं असलं तर ह्या किचडाचा सामना करावा लागते. सर्वात प प्रथम शासनाला माझी विनंती आहे की इकडे राहण्याची तर व्यवस्था आहे, पण इकडे रस्त्या वस्त्याची कोणत्याच प्रकारची व्यवस्था नाही आहे. पाण्याची पण सुद्धा अडचण आहे.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.